नमस्कार, मी Hrushikesh Gole. आपल्या सर्वांचे मासकॉम स्पार्कमध्ये स्वागत आहे. शिवाजी विद्यापीठाचा 61वा दीक्षांत समारंभ उद्या दिनांक 17 जानेवारी रोजी राज्यपाल कुलपती CP Radhakrishnan यांच्या उपस्थित होणार आहे. या निमित्ताने विद्यापीठाकडून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आज बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर ज्ञानस्त्रोत केंद्र आणि ग्रंथालय व माहितीशास्त्राच्या अधिविभागाच्या वतीने ग्रंथदिंडी काढून ग्रंथ महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले आहे.
आकर्षक फुलांनी सजवलेली पालखी, धनगरी ढोल, झांज पथक आणि ढोलताशांच्या गजरात ग्रंथदिंडीची सुरुवात परंपरेप्रमाणे कमला कॉलेज येथून झाली. या ग्रंथदिंडीत कुलगुरू प्राध्यापक डॉ. दिगंबर शिर्के, प्र-कुलगुरू प्राध्यापक डॉ. प्रमोद पाटील, कुलसचिव डॉ. विलास शिंदे, बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर ज्ञानस्रोत केंद्राचे प्रभारी संचालक डॉ. धनंजय सुतार, विविध मान्यवर, प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. राजारामपुरी, माऊली चौक, सायबर चौक अशा मार्गे ग्रंथदिंडी विद्यापीठाच्या राजमाता जिजाऊसाहेब सभागृहात आणण्यात आली. ह्यावेळी पारंपरिक वेशभूषेत ग्रंथाचे महत्त्व अधोरेखित करणारे फलक घेऊन शिक्षक, विद्यार्थी यांनी वाचनाचे महत्त्व पटवून देणाऱ्या घोषणा दिल्या. ग्रंथदिंडीनंतर बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर ज्ञानस्रोत केंद्र आयोजित ग्रंथ महोत्सवाचे उद्घाटन कुलगुरू प्राध्यापक डॉ. दिगंबर शिर्के यांच्या हस्ते झाले. ह्यानंतर मान्यवरांनी ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉ. एस. आर. रंगनाथन आणि बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनानं ग्रंथ महोत्सवाची सुरुवात झाली. हा ग्रंथ महोत्सव 17 जानेवारी रात्री 9पर्यंत सुरू राहणार असून सवलतीच्या दरात येथे पुस्तकं उपलब्ध आहेत. ह्या ग्रंथ महोत्सवाला रसिक वाचकांनी मोठ्या प्रमाणात भेट द्यावी असं आवाहन विद्यापीठ प्रशासनाकडून करण्यात आलंय.